MTV News Marathi.
जिल्हा शल्य चिकित्सक अमरावती सीएस यांनी अंजनगाव सुर्जी ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली आहे. अंजनगाव सुर्जी उपजिल्हा रुग्णालयाच्या नवीन इमारतीची पाहणी केली आहे. ग्रामीण रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक यांच्यावरील चौकशीबाबत पत्रकारांनी विचारणा केली असता सीएस यांनी सांगितले की माझ्याकडे अजूनपर्यंत अहवाल आला नाही, त्यामुळे त्याबाबत मी काही बोलणार नाही, अशी उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. मात्र जिल्हा शल्य चिकित्सक सीएस हे ग्रामीण रुग्णालय प्रभारी वैद्यकीय अधीक्षक अमोल नालट यांना वाचवण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, अशी चर्चा परिसरात रंगली आहे. आज दुपारी जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक सीएस यांनी अंजनगाव सुर्जी येथील ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी उपजिल्हा रुग्णालयाच्या नवीन इमारतीची सुद्धा पाहणी केली. याबाबत उपस्थित पत्रकार यांनी सीएस यांची भेट घेत अचानक दौऱ्याविषयी विचारणा केली असता त्यावर त्यांनी ग्रामीण रुग्णालयाची पाहणी व उपजिल्हा रुग्णालयाच्या नवीन इमारतीची पाहणी याबाबत दौरा असल्याचे सांगितले. राष्ट्रवादीचे तालुका कार्याध्यक्ष विठ्ठल खाडे यांनी काही दिवसांपूर्वी अमोल नालट यांच्याविषयी तक्रार केली होती आणि जिल्हा प्रशासनाची टीमने चौकशी केली असता त्या चौकशीत काय निष्पन्न झाले त्याची विचारणा पत्रकारांना केली असता सीएस यांनी म्हटलंय की चौकशी समितीचा माझ्याकडे अहवाल आला नाही, त्यामुळे त्याबाबत मी बोलणार नाही, अशी उडवा उडवीची उत्तरे दिली. त्यामुळे सीएस जिल्हा शल्य चिकित्सक हे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नालट यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र हा दौरा दौरा नसून गोपनीय चौकशीचा भाग असल्याची चर्चा परिसरात बोलल्या जात आहे. MTV News Marathi bureau report, Mohammed Wasim Shaikh.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.